Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून बापूजी नगर येथे रस्ता करण्याच्या कामाचा शुभारंभ. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून खासदाराच्या स्थानिक विकास योजनांतर्गत खासदार इम्रान प्रतापगडी यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक तेरा बापूजी नगर येथे मल्टी टेलर शॉप ते सार्वजनिक शौचालयपर्यंतचा रस्ता कामासाठी आठ लाख पंचेचाळीस हजार रुपये के मंजूर केले. आठ लाख पंचेचाळीस हजार रुपये मंजूर केले. त्या रस्त्या कामाचा भूमिपूजन आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस नरसिंह आसादे, मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बिजापुरे, अशोक सायबोलू, अंजप्पा पोल्लुलू, सलीम शेख, सचिन सरवदे, नागेश म्हेत्रे, जॉकी कानेपगुल, रवी अवलेलू, शब्बीर फुलमामडी आदी उपस्थित होते.
इलेक्शन नाहीये, प्रचार करायला आली नाहीये. मी तुम्हाला शब्द दिला होता की मी हा रस्ता करीन आणि त्या रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी मी इथे आले आहे. पण सगळ्यांनीच विषय काढला इलेक्शनचा, म्हणून सांगते की तीन महिन्यानंतर, चार महिन्यानंतर जेव्हा केव्हा इलेक्शन लागतील तेव्हा हाताला विसरू नका. कारण बघा, तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये हाताची सरकार आली आणि तिकडे हाताची सरकार आल्या आल्या रेशन दुकानामध्ये महिलांना दोन हजार रुपये द्यायला सुरू केले, गोरगरिबांना पैसे द्यायला सुरू केलं, गॅसचं दाम कम झालं, कमी झालं, पण बस पण फुकट झाली. पण मोदी आल्यापासून आपल्या देशात महागाई वाढली. तीनशे रुपयाचं सिलेंडर पंधराशे रुपये झालं. रेशन दुकानात माल मिळत होता. दसरा, दिवाळी, ईद च्या वेळेस साखर पण द्यायचो आम्ही, पण ह्यांनी पूर्ण माल बंद केला. आठवडा मजुरी बीडी कामगारांची बंद झाली, कारण का त्यांनी नोटबंदी केली. बेरोजगारी वाढली आणि सोलापूरमध्ये बीजेपी आल्यामुळे तुम्हाला जे दोन दिवसाआड पाणी मिळायचं, आज आठ आठ दिवसाआड तुम्हाला पाणी मिळत नाही. लाईट बिल, ज्यांच्याकडे लाईटच नाहीये त्यांना बिल येत आहे.